या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला व्हावायचा प्रयत्न केला राम पण त्यांनी व्हावायचा प्रयत्न केला रामपण लागला नाही रामपण बहादूर कार्यकर्त्यांनी निघाला या ठिकाणी त्यांना योग्य पद्धतीने वंचित चोपन गावाला पैसे ते प्रयत्न केला आणि यशस्वी प्रयत्न केला राम सातपुतेला दाबून या ठिकाणी बंगल्यावर बसायचं कार्यालय काढायचं नाही आणि आज एक खुळ आपलं या तालुक्यातली एक खुळ त्या ठिकाणी ही खुर्ची बसले तिकडे कुठे सुरुवात की खुर्ची खुर्चीवाणी खाली बसले समाजाने यांना नेतृत्व दिलं की यांच्या चपले कशी जात असते लायकी कारवाई अशी आमदारकी मिळवण्याची काय अर्थ आहे त्या आमदारकी मिळवण्याचा अर्थ तरी स्वतःच्या आपण म्हणतो ना की स्वतःच आत्मचिंतन करावं आपण ह्याच्या चपली पशी जर तुम्ही आमदार आमदारवायला निघालाय तुम्ही जर निघाला असेल तर जनता निघाली नाही ना जनता तुम्हाला निवडून देणार नाही दुसरा विषय देता येतो दादागिरीतला मी आहे धवलदा आहे भाऊ आहेत आपासाहेब इथं पासून शेवटपर्यंत आम्ही अगदी दादासाहेबांपासून तिकडे शेवटपर्यंत जयकुमारच्या पलीकडे सगळ्या जस साक्षीने सांगतो इथं कोणाच्या केसाला धक्का लावला तर त्याला परत कणमोळ घालून द्यावा नाही केस आणि कोणाचं जर कोण वाकडं केलं तर आयुष्यभर वाकडा चालणार ही जाहीर सांगतो इथल्या जर कुठल्या कार्यकर्त्याला धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला सरळ असं चालणार नाही तर आयुष्यभर वाकडा चालला त्याचा योग्य बंदोबस्त करायला आम्हीच नाही इथलीच मंडळी आता सक्षम झाली आमची सगळ्यांची चर्चाही झाली जर कुठं कुठल्या केस त्याला कोणाचा धक्का लावायचा प्रयत्न यांनी करून बघायचा दहशत करून बघायची याची दहशत नाही यांना इथनं पेट्या बंद करायला ह्यांची बंगल्याला कुलूप लावायला नाही गेलो तर नाव बदलून टाकू एकदा त्यांची दहशत काय असते ती काढायची आणि आम्ही इथं जमलेलं काय लोकसून वाटलो का तिकडे पलीकडे जाऊन बारा करी करी कर कधी नाव घ्यायची ताकद घेतलं त्यांना माहिती कधी गोष्टी कधी काय करता सांगता येणार नाही आणि ही ह्यांच्या नादाला हे आमच्या नावाला लागूवी नाही आम्ही आमचं सगळं आमचं मोकळं आहे सगळा चित्रपट ओपन आहे आणि आम्हाला लोकांसाठी काय हे झेड काही करावं लागलं तरी आमची त्या ठिकाणी तयारी असणार आहे आम्ही पुढे मोरके पाठवून माग थांबणाऱ्या पैकी आमची अवलाद नाही भाया कायमच माझ्या दोन दुमटलेल्या असते जर कधी त्यांनी प्रयत्न करून बघावा आणि मग त्यांना कळल की मग काय चीज चुकून ना जायला लागला तर चुकून उभं राहिलेत का नाही याच्या कळणार आहे तर त्याच्यानंतर माझ्या एकाही सरकार्याला जर त्रास झाला आम्ही कोणाला त्रास द्यायला जायचे माझीच पडणार नाही पण माझ्या एकाच सहकार्याला त्रास झाला तर तो, तो सहन केला जाणार नाही आणि आम्ही मुळा हो टाकू आम्ही फाद्या छटने छा फांद्या बसणाऱ्या बसणाऱ्यापैकी नाही बापू मोरे बापू बघाशी भाऊ बोलले बापूंनी चांगली सुरुवात या ठिकाणी केली लोकांना एकत्र आणलं आणि निश्चितपणे भाऊ बापूचं आमच्या व्यवसायामध्ये आमची थोडीफार हिच कॉम्पिटिशन त्याची तरी झाली असेल पण मित्रांच्या नाताने आम्ही एकत्र आलो एकत्र राहिलो बापूंच्या पाठीमागं माझं उभं राहिलो आणि पुढे बापूंच्या पाठीमागं टाकतेने बापू तुमच्या पाठिमागं आम्ही सगळी निय चिंताच करायची काही कारण नाही उद्योगाचं उद्योगाच्या ठिकाणी अजून तोंड रायला लावा अजून आपल्याला गदारी केली त्यांचं त्या लोकांना असं वाटत असेल की गद्दारी करून केल्यानंतर सुख समाधानाने ते जगू शकतात जेणे पक्षाबरोबर गद्दारी केली जेणे आमच्या बरोबर केली माशिरस तालुक्याला नवीन नेतृत्व या ठिकाणी जन्माला आलेलं आहे आणि निश्चितपणे तुम्हाला या सांगतो की येणारा विधानसभा मतदारसंघात आम्ही या ठिकाणी बसलेलो सर्व मंडळी विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा मित्र तिकडे सोलापूरला खासदार झालं तर या तालुक्यामधला स्वतः केंद्र तुम्ही आम्ही सर्व म्हणून बदलल्याशिवाय बरे बरीचशी लोक बरीचशी लोक पुण्या मुंबईमध्ये चहाच्या कॉफीमध्ये मध्ये चहाच्या कॉफीच्या दुकानात बसतात माझ्या मागे एवढे माझ्या मागे लाखाचं लिड आहे माझ्या मागे एवढं आहे माझ्या मागे तेवढे तिकडे गप्पा मारतात तर ते गप्पा मारणाऱ्या लोकांना पण मला सांगायचे तुमची जी सूज आहे ती मायशिरस तालुक्यातली चन्ता उतरवणार आहे मला बाहेर जायची गरज पडणार नाही मित्रांनो तुम्हाला एवढी खात्री देतो काल ही मोगज मंडळी त्या मंडळींनी अकुलूज मध्ये बारामतीचा पाणी द्यायचा करार केला दुसरीकडे कुठं झालं नाही बारामतीचा करार जी निरादरचा जो करार झाला त्याच्या टिपण्या आपल्यापैकी उपलब्ध आहेत आणि त्याचा करार या ठिकाणी मध्ये झाला जी माणसं ज्या मातीशी मेहमानी केली बाहेर टिपण्या आल्या कारखेला तर सगळं दाखवलं अकुलच्या रेस्ट हाऊसवर ठरलं की पाणी बारामतीला द्यायचं ती लोक पाण्यासाठी बोगस मोर्चा काढून या ठिकाणी येतात त्यांच्या तिस तीस चाळीस चाळीस वर्षाची सत्ता आहे आणि यांनी सुद्धा मात दीड दोन वर्षाची खासदारकी भोगलेली असेल तीन तीन वेळा आमदार पीक होतात बंधारा या तालुक्यामध्ये बांधू शकले नाहीत या तालुक्यामध्ये पाण्याचा बंधारा न बांधणारी माणसं पाण्यासाठी मोर्चा काढतात निश्चितपणे हे मगाशी जयाभाऊ म्हटले आता त्यांनी भीती आपली भीती खाल्ली तुमची भीती खाल्ली आमची भीती खाल्ली म्हणून हे मोर्चा काढायला फलटणं यावं लागलं कॅनल दुर्दैवाने कॅनल फुटला आणि त्या फुटलेल्या पाण्या ह्याच्यामध्ये यांना त्यांचं नशीब फुटलं की ते फुटलेल्या कॅनलचं मोर्चा कॅनल ते खनिज त्या ठिकाणी घेऊन यावं लागलं त्या कॅनल पाणी जे वाहतय ना हो ते पाणी तुम्ही आम्ही आपण दोघांनी जी तिथं ताकद लावली निरादेवगडचं पाण्यामुळे आज हा कॅनल वाहतोय एवढी सुद्धा अक्कल ह्या मंडळी ना नाही अक्कल शून्य मंडळी फलटणला मोर्चा येऊन आले आणि ते तर फलटणचं आमचं बुजगावून असतच येड्यांना माहिती नाही म्हणजे पाकिट मारलं ना कोणी पाकिट स्टँडवर जर पाकिट मारलं ना तर पाकिटात निम्म तुम्ही निम्म आम्ही करणार हे बुजगावनं फलटणचं त्यांच्या बरोबर तिथे जाऊन बसलं होतं ह्या बुजगावण्याला ह्याला कुठं व्यासपीठ बाहेर मिळालं इथं इथं फिरायला मिळालं ला। ह्याची लायकी फलटण तालुका निश्चितपणे काढल्याशिवाय राहणार नाही काय कुठल्या अवलाबीत कुठल्या ब्लडची कुठल्या ह्याची सांगायला मी निश्चितपणे योग्य वेळ सांगणार आहे की ह्यांची काय हे करत्यात काय जर रात्रीचा खेळ काय चालतो दिवसाचा खेळ काय चालतो हे जाहीर सांगणार आहे आणि ह्या भुजगावल्या ना घेऊन फिल्टरमध्ये मोर्चा काढला हा तुमची राहिली सुद्धा ह्यांच्या हातात हात कोण देत नाही हो यांची हात पण करून घेत नाही हो त्यांची लायकी आणि ह्यांच्या बरोबर किती पोर्चा काढावा यांच्यासारखं दुर्दैव यांचं करताना आपण कोणाच्या बरोबर करतोय त्यापेक्षा कोणाच्या बरोबर ग्रह नाही एवढं ना मात्र आपण टळा कळायचं असतं आमच्या तालुक्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये मी ज्या चित्र आता चोरी झाली मग काय झालं तर चोरीची वाटणीच ह्यांच्यावर बंगल्यात असते अशा माणसा लोकांना घेऊन हे लोक कल्पना मोर्चा काढत यांच्या मोठ्या भावाने तिथं मंत्री असताना सही केली पाणी द्यायची आणि ह्यांच्या घरात त्यांनी सही केली तालुक्यातल्या जनतेला काही एडं समाजतात का आम्हाला काय एड समजतात का मला काय आश्चर्य वाटते पण पन्नास वर्ष त्यांना कधी पाणी आणण्यासाठी निरदे पाणी आणण्यासाठी मोर्चा काढायचं असलं नाही पन्नास वर्षामध्ये सर्व सत्ता असताना शरद पवारांनी पाणी तिकडे नेलं किंवा कधी डोळं वाटा आले नाही कधी महाशिराच्या अडतीस गावासाठी कधी त्यांनी डोळे वाटरले नाही निरा देवगाच पाणी नसतं तर पाणी मार्चला संपलं मार्च मार्चमध्ये कॅनल मोकळा झाला असता आपण मांडलो नडलो तुमच्यासाठी बारामतीकरांशी नडलो त्यांच्यासाठी भिडलो त्यामुळे हे पाणी जे वाहत पाऊस कमी झाला आहे आठ साडेआठ टी एमसी पाव पाऊस कमी झाला आहे त्यामुळं थोडं पाणी कमी पण आपण तात्तीने कॅनल चालवतोय गेल्या पाच वर्षामध्ये भाऊ इथं या भागामध्ये पाणी कमी कमी पडून दिलं आहे निसर्गाची आपत्ती थोडीशी होती त्यामुळं एक सात आठ टी एमसी पाणी कमी झालं त्यामुळे हे पाण्याची ओढ निर्माण झाली भविष्यामध्ये त्यासुद्धा कमी पडलेल्या कमी पडू नये त्याच्या पाण्याचं नियोजन उत्तम त्या आपण करतोय आहे आणि त्यात अडीच तीन ती पाणी अजून उपलब्ध होईल आणि अजून पाणी या घरामधलं खंडाळा पंढरपूरपर्यंत पाणी देऊन अजून पाणी उपलब्ध होईल अशी सुद्धा आखणी चालू आहे जे काय करणं शक्य आहे पाण्यासाठी जे काय करणं शक्य ते सर्व योग्यरित्या करणार काही ठिकाणी आपल्याला लोकांचा फलटण तालुक्यामध्ये विरोध आहे त्याला आपण काय म्हणतो प्लास्टर टाजा काय म्हणतो